या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय तथा सीपीआर परिसरातील विविध इमारतीच्या नूतनीकरणाची सर्व कामे ऑक्टोबर अखेर पूर्ण करा, अशा सूचना वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केल्या आहेत. छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालय परिसरातील विविध इमारतींच्या नूतनीकरणाच्या कामाचा आढावा बैठक मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली सीपीआर इथं पार पडली. मंत्री मुश्रीफ म्हणाले, सीपीआर मधील इमारतींचं नूतनीकरण होण्यासाठी सध्या दाखल असणाऱ्या रुग्णांचं स्थलांतर करणं आवश्यक आहे. यासाठी रुग्णांच्या स्थलांतराचं योग्य नियोजन करा. या इमारती ठेकेदाराच्या ताब्यात दिल्यानंतर तेथील कामांचा पाठपुरावा सीपीआर प्रशासनानं घ्यावा. गळती होत असलेल्या इमारतींची दुरुस्ती करा. सीपीआर मधील इमारतींची कामं, परिसरातील रस्ते, बांधीव गटर व फुटपाथ तसेच परिसरातील सर्व कामे दर्जेदार होतील याकडे लक्ष द्या, असे निर्देश त्यांनी दिले. सीपीआर परिसरातील कामे वेळेत पूर्ण होण्यासाठी सीपीआर प्रशासनानं इमारतीचा ताबा लवकरात लवकर मिळावा, असं आवाहन सार्वजनिक बांधकाम विभागाने केलंय. सीपीआर परिसरातील नूतनीकरणाची कामं गतीनं पूर्ण होण्यासाठी रुग्णांची गैरसोय न होऊ देता त्यांचं पर्यायी जागेत स्थलांतर करून इमारतीचा ताबा देण्यात येईल, असं अधिष्ठाता डॉक्टर SS More यांनी सांगितलं. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर राजेंद्र मदने, माजी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीश कांबळे, डॉक्टर रणजित जाधव, बांधकाम विभागाचे उपअभियंता महेश कांजर, कनिष्ठ अभियंता आशिष पाटील, विद्युत विभागाचे उपअभियंता नवनाथ बनसोडे, अन्य अधिकारी उपस्थित होते.